नमस्कार मंडळी, जे आज नामदेव शास्त्रींचे धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचे जे व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यामुळं खरं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एक संत, एक न्यायाचार्य आणि एक गुन्हेगाराची पाठराखण करतो, हे खरं म्हणजे त्यामागची एक आश्चर्य वाटण्याची एक खरं म्हणजे कारण आहे. संत म्हटला की जात, धर्म, पंथ, पक्ष, राजकारण सोडून फक्त मानवता धर्म जो बघतो त्याला संत म्हणायचं, अशी आपल्या संतांची शिकवण आहे. पण आज नामदेव शास्त्रींनी जे विधान केलेलं आहे किंवा जो प्रकार केलेला आहे, खरं म्हणजे ही एक संतांना किंवा न्यायाचारांना किंवा धर्माला एक काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि हे सुद्धा खरंच आहे. जे संतोष देशमुखांचं हत्याकांड झालं, जवळजवळ बावन्न ते त्रेपन्न दिवस या गोष्टीला झाले. ही घटना पाहून अख्खा महाराष्ट्र अगदी ढसाढसा रडला. त्यांची मुलगी वैभवी देशमुख यांचा व्हिडिओ जेव्हा बघण्यात येतो तर अक्षरशः दगडाला सुद्धा पाझर फुटावे असे हे प्रकार आहे. आणि याची थोडी संवेदना नामदेव शास्त्रींनी मागं या जवळजवळ एक ते दीड महिन्यामध्ये काढली नाही. मग याला संत म्हणायचं आहे का की आपल्या भक्ताचंच कुठेतरी चुकतोय, आम्ही संत कोणाला म्हणतो? खरं म्हणजे जे संत असतात त्यांना राजकारणाशी घेणं नसतं, कारण राजकारण आणि धर्म या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. संतांनी या धर राजकारणावर भाष्य करायचं नसतं आणि केलं तरी ते काही न्यायाला धरून असावं. आणि नामदेव शास्त्रींना तर न्यायाचार्य म्हणतात. खरोखर आज खंत वाटते की यांना संत म्हणावं काय, कारण गरिबांची, गरीब भक्तांची जी पैशाच्या बळावर हे लोक मोठाले होतात, पण जेव्हा त्याचं खरं अंतरंग बाहेर येतं, समोर येतं, त्यावेळेस सर्वच संत असे आहेत का याची शंका आल्या वाचून राहणार नाही.
आणि मित्र हो, हे खरंच आहे. खरोखर संताचा किंवा न्यायाचार्याचा बुरखा घालून बरीच मंडळी गोरगरीब भक्तांचा एक प्रकारचा छळ करत असतात, फसवणूक करत असतात. गरिबाकडून पैसे उकळून किंवा त्यांच्याकडून देणग्या घेऊन किंवा एखाद्या आपल्या कीर्तनाचे वगैरेचे पैसे घेऊन हे लोक मोठाले होत असतात आणि धर्माच्या बाजूला उभं न राहतात. कुण्यातरी राजकारण्यांची किंवा अन्यायाची बाजू धरून ते त्यांचा रेटा पुढं चालत असतात. पण अशा संतांना माझं एक सांगणं आहे की जनतेला एवढं भोळं समजू नका. जनता एवढी दूधखुली नाही. जनता तुम्हाला डोक्यावर सुद्धा घेऊ शकते आणि पायदळीसुद्धा सोडू शकते. एवढी ताकद ही जनसामान्यामध्ये असते. म्हणून नामदेव शास्त्रीसारखे जे इतरसुद्धा संत आहेत, न्यायाचार्य आहेत, यांनी कुठं तरी धर्माची बाजू ही लावून धरली पाहिजे. त्यामध्ये राजकारण आणलं नाही पाहिजे. नाहीतर इथून पुढं लोक धर्माचार्याकडे सुद्धा एका शंकेच्या नजरेनं पाहतील. म्हणून धर्म वाचवायचा असेल तर अशा धर्माला काळीमा फासणाऱ्या गोष्टी इथून पुढं बंद केल्या पाहिजेत. नाहीतर राजकारण्याहीपेक्षा धर्माचार्य जास्त घातक आहे असा पायंडा जनसामान्यामध्ये पोचेल आणि तो धर्मासाठी खूप मोठा एक मो एक आघात असेल. म्हणून हा एक व्हिडिओ आहे. आणि खरोखरच संतोष देशमुखाचं जे हत्याकांड झालं आहे त्याची बाजू न्यायाचार्यांनी नव्हे नव्हे कुण्याही माणसानं घ्यावी अशी ही घटना आहे. आणि जे धर्माचार्य न्यायाचार्य ज्यांच्याकडे लोक एक देवाच्या रूपानं पाहतो त्यांचीच विधानं असे असतील तर मित्र हो, ही खूप मोठी शोकांतिका आहे, काळीमा फासणारी आहे. आणि अशा माणसांना संत म्हणावं काय, खरोखर याचीच खंत आज समाज मनामध्ये जळून राहिलेली आहे, समोर येत आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर व्हिडिओ खरोखरच तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा, तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.